नारळी पौर्णिमेनिमित्त दरवर्षीप्रमाणे येथील संस्थानकालीन मोती तलावात सावंतवाडीकरांकडून नारळ अर्पण करण्यात आला. शेकडोंच्या उपस्थितीत हा narlipaurnima मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेम सावंत भोसले व पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या हस्ते मानाच्या सुवर्ण नारळाचे पूजन करण्यात आले. पूजनानंतर मोती तलावात मानाचा नारळ अर्पण करण्यात आला. तत्पूर्वी सावंतवाडी पोलिसांकडून मानाच्या श्रीफळाची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक वाजत गाजत मोती तलाव काठावर आल्यानंतर सावंतवाडी संस्थानच्या व मानाच्या नारळाची पूजा करण्यात आली. राजेसाहेब खेम सावंत भोसले व पोलीस निरीक्षक श्री चव्हाण यांच्या हस्ते पूजा आरती करण्यात आली. त्यानंतर सोन्याचा नारळ मोती तलावात अर्पण करण्यात आला. यानंतर उपस्थित सावंतवाडीकरांनी तलावात नारळ अर्पण केले. यावेळी मोती तलावाभोवती मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजे खेम सावंत भोसले, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, दिलीप भालेकर, परीक्षित मांजरेकर, मोरेश्वर पोतनीस, सुंदर गावडे, शैलेश मेस्त्री, काका मांजरेकर, कृष्णा रावळ, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण गवस, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री खंदरकर, पोलीस हवालदार महेश जाधव, अमित राऊळ, पुंडलिक सावंत, पोलीस कॉन्स्टेबल श्री कोरगावकर, महिला पोलीस हवालदार श्रीमती पवार, पोलीस हवालदार श्री राऊत, राजा राणे, श्री गवस, सचिन कुलकर्णी, भटजी श्री सोमण आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.